नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात काही प्रसंग असे असतात जे आपल्या संपूर्ण अस्तित्वाला हादरवून सोडतात. कधी आरोग्याच्या समस्या, कधी आर्थिक अडचणी, तर कधी आध्यात्मिक अस्वस्थता. परंतु यावर उपाय काय? ही प्रेरणादायक कहाणी आहे सिमरन संतोष यादव यांची, ज्या चिंचवड, पुणे येथून आहेत. त्यांचे संपूर्ण कुटुंब कृष्ण भक्तीमध्ये मग्न होते. जन्माष्टमीच्या उपासना, जागरण आणि देवीदेवतांच्या पूजेमध्ये त्यांची निष्ठा होती. मात्र याच भक्तीच्या काळात त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला अनेक संकटांना सामोरे जावे लागले. सिमरन यांना बालपणापासूनच गंभीर आजार होते. पोटाचे सततचे दुखणे, भूतप्रेत बाधा आणि स्वतः सिमरनला डॉक्टरांनी पॅरालिसिस असल्याचे सांगितले. याच वेळी त्यांच्या वडिलांचे मित्र पुढे आले आणि संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक त्यांच्या हाती दिले. त्यामध्ये लिहिलेल्या विचारांनी त्यांच्या मनात परिवर्तन घडवले. त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने संत रामपालजी महाराजांकडून 2 फेब्रुवारी 2016 रोजी नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास बदलला. सिमरन आता पूर्णपणे निरोगी आहे, चालते, धावते आणि कोणत्याही औषधांशिवाय आरोग्यपूर्ण जीवन जगत आहे. तिच्या कुटुंबावर आलेली सर्व संकटे हळूहळू नाहीशी झाली आणि आता त्यांना संपूर्ण समाधान आणि शांती लाभली आहे. परंतु नेमकं काय होतं त्या ज्ञानात आणि संत रामपालजी महाराजांच्या भक्तीने त्यांच्या जीवनात असा काय चमत्कार घडवला? चला ऐकूया त्यांच्या शब्दात हा अद्भुत अनुभव.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव सिमरन संतोष यादव आहे.
आपण कुठून आलात?
मी मोरे वस्ती चिंचवडतून आली आहे, पुणे.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
मी आता सध्या 9वीमध्ये आहे. आता 9वीमध्ये शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 2 फेब्रुवारी 2016मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्याच्या आधी म्हणजे जे पण हिंदू धर्मामध्ये जसे पण आपण भक्ती साधना करतो, जसे जन्माष्टमी वगैरे आम्ही जास्त करायचो. म्हणजे आम्ही कृष्णाच्या कुळाचे असल्यामुळे म्हणजे आमचे जे मेन इष्टदेव होते ते कृष्णच होते. आम्ही कृष्णाची जास्त भक्ती करायचो. परत जन्माष्टमीला म्हणजे 12 वाजेपर्यंत आम्ही जागायचो, जागरण करायचो. आणि परत जे पण उपवास वगैरे माझी मम्मी खूप पकडायची. आणि आम्ही वैष्णोदेवीला पण जायचो. देवी देवतांची जेवढी पण भक्ती साधना होती आम्ही सगळं करायचो.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझे पप्पांचे एक मित्र होते, मग ते संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतले होते. आधी मी आजारी होते म्हणून त्यांनी माझ्या पप्पांना सांगितलं की तुम्ही एकदा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन बघा, तुम्हाला लाभ मिळलं तर तुम्ही बघा, नाही तर परत तुम्ही सोडू शकता. म्हणून मग माझ्या पप्पांनी म्हटलं ठीक आहे, मग इथं पण एकदा ट्राय करून बघू. म्हणून माझ्या पप्पांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा 24 जानेवारी 2016मध्ये घेतली.
जसं आपण सांगत आहात की आपण आजारी होतात आणि आपल्या वडिलांना त्यांच्या मित्राने अशी प्रेरणा दिली की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, जेणेकरून आपल्यावर जे काही दुःखाचं संकट आलं आहे त्यातून आपलं निवारण होईल. तर ह्या अनुषंगाने आपले वडील सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले आणि त्यांची नामदीक्षा आपण सर्व कुटुंबाने घेतली. तर ह्या नामदीक्षेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
आम्ही जे भक्ती साधना करायचे, म्हणजे ती भक्ती साधना करता करता माझ्या मम्मीचा BP लोचा प्रॉब्लेम झाला होता, माझ्या पप्पांचा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि परत मलाही अस्थमाचा प्रॉब्लेम लहानपणापासूनच होतं. आणि नंतर पोट पण खूप दुखायचं, आमच्यावरती भूतप्रेतची बाधा खूप होती आणि त्याच्यामुळं म्हणजे नवरात्र लागलं तर तेव्हापासून माझं पोटाचं दुखणं सुरू व्हायचं आणि खूप मला त्रास व्हायचा. मी जोराजोरात म्हणजे इतकं जोराजोरात रडायची की म्हणजे गावाकडच्या माणसं म्हणजे यायचे मला बघायला की हिला काय झालं आहे म्हणून, आणि मग परत म्हणायचे की हिला मोठ्या डॉक्टरांकडे न्या. मग आमची म्हणजे जेवढे पण खूप मोठ्या मोठ्या डॉक्टर माझ्या पप्पांचे मित्र होते, मग आम्ही तिकडे जायचो. मग त्यांनी म्हणजे एक्सरे वगैरे काढलं, जर अल्ट्रासाऊंड वगैरे काढलं, मग त्याच्यामध्ये रिपोर्ट बिलकुल नॉर्मल यायची. डॉक्टरांना सुद्धा नाही कळायचं की म्हणजे हिला बिमारी काय नेमकं. नंतर ना म्हणजे आम्ही हे झाडफूक करणारे तांत्रिक मांत्रिक असतात त्यांच्याकडं म्हणजे जायला आम्ही सुरुवात केलो. तिकडे पण आम्ही खूप पैसे घातले, पण म्हणजे माझी जी बिमारी होती, माझं पोटाचं दुखणं थोडं पण कमी नाही झालं. आणि परत वरनं म्हणजे अस्थमाचा प्रॉब्लेम होता मला आणि वरनं माझ्या रिडाच्या म्हणजे हाडात सुजन झाल्यामुळं परत मला चालायला येत नव्हतं. मग आम्ही डॉक्टरांकडं गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की हिला पॅरालिसिस झालं आहे. मग त्याचा पण ट्रीटमेंट चालू झाला. परत त्याच्या म्हणजे आम्हाला आमची एवढी आर्थिक स्थिती म्हणजे चांगली नव्हती की म्हणजे आम्ही त्याचा हे ऑपरेशन करून घ्यावं म्हणून म्हणजे माझ्या पप्पांनी नामदीक्षा संत रामपालजी महाराजांची घेतली होती. मग त्यांनी म्हणजे इथं आणलं होतं आधी मला, मग आम्ही पण नामदीक्षा घेतली. मग त्याच्यामुळंच आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या भक्ती साधनेमुळंच आम्हाला म्हणजे जे पण माझा प्रॉब्लेम होते ते सगळं बरं झालं. मी हळूहळू आणि चालायला म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या कृपेमुळे हळूहळू चालायला लागले आणि मला कोणत्याच गोळ्या औषधी घ्यायच्या गरज नाही लागल्या.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारण्या अगोदर नाना तऱ्हेचे आपल्याला व्याधी होत आहे. मुख्यतः आपल्याला पोटाचा आजार होता, त्याचप्रमाणे पॅरालिसिस येणे किंवा आपल्या पाठीच्या मणक्यामध्ये त्रास होणे यासुद्धा आपल्याला व्याधी होत्या.
तर ह्या सगळ्या व्याधी केवळ संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे गेल्यात हे आपण कसं सांगू शकाल?
कारण की जे आम्ही आधी भक्ती साधना करत होतो, मग त्याच्याने आम्हाला काही लाभ नव्हता झालं. माझ्या मम्मी खूप म्हणजे भक्ती साधना ते मंत्राचा जप वगैरे करायची आणि आमचे गुरुजी जे म्हणतात की म्हणजे जर का आपण खरं भक्ती केलं तर परमात्मा आपल्या जे जीवन नसलं तर त्याला पण वाढवू शकतात. मग संत रामपालजी महाराज जे सांगतात ते पूर्ण विश्वामध्ये म्हणजे फक्त संत रामपालजी महाराजच खरं भक्ती सांगतात आणि त्यांच्या सांगितलेल्या भक्तीनुसार जे भक्ती करणार मग त्यालाच लाभ भेटणार आहे. आणि आधी आम्ही देवी देवतांची भक्ती तर करायचो पण त्यांच्यापर्यंत आमचा आवाज नाही पोहोचायचं. मग आमच्या संत रामपालजी महाराजांनी, आमच्या गुरुजींनी सांगितलं की तुम्ही या पद्धतीने साधना करा ज्या पद्धतीने तुमच्या म्हणजे तुमचा जे आवाज आहे ते देवापर्यंत पोहोचेल. तुम्ही म्हणजे आमचे भक्त म्हणजे संत रामपालजी महाराज जे आहेत ते सगळे देवी देवतांची साधना खरं पद्धतीने सांगतात, त्यांचे मूळ मंत्र सांगतात ज्याच्याने आपल्याला लाभ मिळेल. म्हणून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आम्हाला खूप लाभ झाले.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला जो पोटाचा विकार होता त्या पोटाच्या विकारातून आपल्याला लाभ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे मिळाला. तर ह्या गोष्टीला जे काही आपलं दुखणं होतं त्या गोष्टीचं जे काही दुखण्याचं आपलं जे निवारण झालं त्या निवारणाच्या घटकेला आज किती दिवस लोटले आहेत आणि आपण त्या आजारासाठी आज कुठल्या प्रकारची काही गोळी औषधे किंवा ट्रीटमेंट घेत आहात का?
नाही, मी कोणत्याच म्हणजे गोळ्या वगैरे घेतले नाही. आणि जेव्हापासून मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली मला कुठलाही म्हणजे कुठलाही आजार झाला नाही. आणि जर का थोडं पण कधीतरी म्हणजे ताप वगैरे वाटलं तर संत रामपालजी महाराजांची द्वारा जे पण अमृतजल त्यांनी दिलेलं आहे ते दंडवत करून आम्ही घेतो आणि त्याच्यानेच बरे होते. आणि आजपर्यंत मी कोणत्याच गोळ्या औषधी खाल्ल्या नाही आहे. संत रामपालजी महाराजांच्या द्वारा दिलेल्या भक्तीच करते आणि त्याच मंत्राच्या जपमुळं मी आज बरी झाली आहे संत रामपालजी महाराजांच्या कृपेमुळे. मला आता 4 वर्ष झाले नामदीक्षा घेऊन. आता मी तुमच्यासमोर उभी आहे. मी संत रामपालजी महाराजांच्याच कृपेमुळे आता मी चालू शकते, पडू शकते, सर्व काम करू शकते फक्त संत रामपालजी महाराजांच्या कृपेमुळे. आता ज्यांच्याकडे पैसे असतात ते तर मोठ्या मोठ्या दवाखान्यात जातात, पण आमची आर्थिक स्थिती पण खूप कमजोर झाली होती. कारण की आम्ही जे पण तांत्रिक वगैरेकडे जायचो, मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे जाऊन आम्ही खूप थकलो होतो. म्हणून आमच्याकडे एवढे पैसे नव्हते की माझं हे पॅरालिसिसचं ऑपरेशन करण्यासाठी. तरीही संत रामपालजी महाराजांच्या कृपेमुळे म्हणजे मला कुठल्याच अजून दवाखान्यात जावं लागलं नाही, कुठल्याच गोळ्या घ्याव्या लागल्या नाही. संत रामपालजी महाराजांच्या दिलेल्या भक्ती साधनेमुळं मी आता बरी आहे.
संत रामपालजी महाराजांपासून जे काही आपलं दुखणं आहे, जे काही व्याधी आहे त्या पूर्णपणे बऱ्या झाल्यात. तर या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत, त्याचप्रमाणे आपले जे कुटुंबातले इतर व्यक्ती आहे, जे नातलग आहेत, जे आप्तेष्ट आहे आणि जो समाज बांधव आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी संदेश नाही देऊ शकत, पण प्रार्थना नक्की करणार की हे जे भक्ती साधना संत रामपालजी महाराज सांगतायत ते पूर्ण भगवद्गीतेच्या आधारावरती सांगतायत. चारो वेद, भगवद्गीता, जे पण आपले पुराण, कुराण शरीफ, जे पण पवित्र शास्त्र आहे ते उघडून उघडून दाखवतात आमचे संत रामपालजी महाराज आणि तेच खरं भक्ती साधना सांगतायत. मग मी भक्त समाजाला हे प्रार्थना करते की त्यांनी पण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आपले कल्याण करून घ्यावे, कारण की हे जे मनुष्य जीवन आहे ते परत परत भेटत नाही. कबीर साहेबांनी आपल्या वाणीमध्ये म्हणजे सांगितलं आहे की माणूस जन्म दुर्लभ है, मिले ना बारंबार, जसे तरवर से पत्ता टूट गिरे बहुर ना लगता डार. मग आपल्याला जे मनुष्य जीवन भेटलं आहे, मग आपल्याला त्या मनुष्य जीवनाचं म्हणजे मूळ उद्देश समजून घ्यायचा आहे. मग आणि त्या मानव जीवनाचा मूळ उद्देश आम्हाला संत रामपालजी महाराजांनी सांगितले की आपलं मोक्ष करून घ्यावं, कारण की आपण कुठल्याही जीवनात जर का कुत्र्याचा गाढवाचं जीवन आपल्याला भेटलं तर आपण त्याच्यामध्ये देवाची भक्ती करू शकत नाही. संत रामपालजी महाराजच फक्त म्हणजे पूर्ण विश्वामध्ये खऱ्या भक्ती सांगतायत. आपण त्यांची भक्ती करून आपण आपले कल्याण करून घ्यावे.
जर कोण्या साधकाला असं जाणवत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारावी, तर तो व्यक्ती किंवा तो साधक सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेणे अगदी खूप सोपं आहे. जे पण चॅनलवरती तुम्ही बघत आहात संत रामपालजी महाराजांचे सत्संग, त्या चॅनलच्या खाली म्हणजे नंबर्स येतात, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या म्हणजे जवळपासच्या जे पण नामदान केंद्रावरती जाऊन तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
म्हणजे नामदीक्षा एकदम फ्री असते आणि त्याच्यासोबत जे पण पुस्तक असते एक भक्तीची, ती पण संत रामपालजी महाराजांकडून म्हणजे फुकट असते आणि फोटोसुद्धा फुकटच देतात, 1 रुपये पण लागत नाही, एकदम निशुल्क आहे नामदीक्षा.
धन्यवाद.
सतसाहेब.